मला तुम्हाला सांगायचंय, मला व्याप जरी वाढलेला असला तरी माझं बारकाईनं लक्ष हा बारामतीकडे आहे, माझ्या पुणे जिल्ह्याकडे आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. पण त्याच्यात होतं काय, आता कुणी कुणीला तरी बरोबर त्या ठिकाणी घ्यावं लागतं. मग हेच दादांच्या बरोबर, मग ह्यांनीच सांगितलं असेल, मग ह्यांनीच काहीतरी आपल्याबद्दल कान भरले असतील. मी इतक्या हलक्या कानाचा नाहीये, माझं कुणी कान भरू शकत नाही. मला शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय. अरे बाबा, मी पहिली इलेक्शन नाहीये, ब्याण्णवला तुमची निवडणूक पहिली लढवली स्थानिक स्वराज्य संस्थांची, ब्याण्णव नंतर सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि आत्ताची जवळपास सातवी निवडणूक आहे दोन हजार सव्वीसची. आम्हालाही कळतं ना, आता इंदापूर तालुक्यामध्ये देखील एकमेकाच्या विरोध करून त्याच्यामध्ये वाद घालत बसण्यापेक्षा जर हर्षवर्धन पाटील आणि तिथं दत्तामामा भरणे एकत्र आले, अप्पासाहेब जगदाळेंनी साथ दिली, इतर लोकांनी साथ दिली, बिघडलं कुठं? एक होतं, आम्ही वेगवेगळे भांडलो की काही जणांचं फावतं, ते बिघड, ते नाराज होतात, त्याला ही एकत्र आल्यावर आपल्याला कशी किंमत येणार? अरे पण तुम्हाला किंमत येण्याच्या करता आम्ही एकमेकाच्या उरावर बसायचं का कशावर बसायचं, कशा करता रे बाबा? त्यामध्ये आपल्याला जर सगळ्यांचं ध्येय इंदापूरचा सर्वांगीण विकास, बारामतीचा सर्वांगीण विकास, माझ्या पुणे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा हे असेल तर का आता आम्ही त्यांच्या विरोधात कोण आहे तर प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने, ती आमचे मीच काय तयार केलेले कार्यकर्ते, ते कुठले आहेत दुसरे? प्रवीण मानेला मी सभापती केला होता. आता कार्यकर्त्यांची संख्या वाढली की पद कमी पडतात, मग पद कमी पडली तर दुसरे बोलवायला तयारच असतात, ये ये मी तुला देतो, ये तुझ्यावर जबाबदारी सगळी, की त्याला वाटतं अरे माझ्यावर सगळी जबाबदारी, अशा पद्धतीनं ते होतं आणि ते थांबू नका. त्यामध्ये मी आता सगळ्या संस्थांच्या पण प्रमुखांची मिटिंग बोलवलेली आहे सहयोग भवनला, तिथं पण ही मिटिंग झाल्यावर संचालक बोर्डांनी सगळ्या ज्यांना ज्यांना बोलवलेलं तिथं या, त्याच्यामध्ये तुम्हाला काय सांगायचं ते सांगतो. गेल्या काही वर्षात आपण महाराष्ट्रात काम करत असताना जिल्ह्याचा विकास केला, तसंच बारामती आणि संपूर्ण तालुक्यात जे परिवर्तन झालेलं आहे ते ऐतिहासिक आहे. आणि ह्या पंचवार्षिक योजनेत मला तुम्हाला करा निरा उपसा सिंचन योजना द्यायची. हा मधला टापू आहे ना, कुठला कॅनॉल, ते आपलं पुरंदर उपसा सिंचन आणि जनाई शिरसाईच्या मधला टापू, तिथं एक हजार कोटीची योजना करतोय आता, एक हजार कोटी रुपयाची.
एक हजार कोटी कशाला म्हणतात? एवढी मोठी योजना, अडीच टीएमसी पाणी आणतोय तिथं, अडीच टीएमसी पाणी तुम्ही आणि बंद पाईपलाईन मधनं त्या नीरा नदीतनं जे पाणी बरचसं वाहून जातं ना, त्याच काळामध्ये ते उचललं जाणार आहे आणि नंतर पण त्याच्यामध्ये आरक्षण ठेवलेलं आहे. या पद्धतीचं आपलं ते काम आहे. त्याच्यामुळं ह्याच्यात आपल्याला या तालुक्याचं परिवर्तन करायचंय. ते ऐतिहासिक आहे. तालुक्याचा चेहरामोहरा आपण बदललेला आहे. विकासाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण नवे मापदंड तयार केलेले आहेत. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं मला हे शक्य झालेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ दिली म्हणून हे शक्य झालं. हे पण मी आयुष्यात विसरणार नाही आणि तुम्ही पण त्याची नोंद त्या ठिकाणी घ्या. आणि विकासाची दृष्टी असलेले एक चांगले उमेदवार, म्हणजे इतर पण त्याच्यात तोडीस तोड होते, परंतु आता हे चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न आपल्याला केलेला आहे. ह्याच्यातनं सभापती आपण निवडणार, उपसभापती निवडणार, जिल्हा परिषद त्या ठिकाणी निवडणार आणि एकंदरीतच सर्व आमच्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींना पण माझं आव्हान आहे की त्यामध्ये तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे आणि मोठ्या मताधिक्यांनी त्यांना सगळ्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आपण आता एक आपण कृषी विज्ञान केंद्रावर एक सायन्स पार्क केलेलं आहे. आता दुसरं सायन्स पार्क मी तांदूळवाडीला करतोय. ते जवळपास दहा ते बारा एकर जागेत आहे सायन्स पार्क. माझ्या ग्रामीण भागातल्या नवीन मुला मुलींना पण सायन्स म्हणजे काय, त्याच्यात काय काय संशोधन होऊ शकतं, त्याची माहिती त्या मुलांना. आता मित्रांनो, आपल्यातली काही मुलं मी नासाला पाठवली. पुणे जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतली गोरगरिबांची मेरिटची मुलं नासाला गेलीत अमेरिकेला. नासा. त्यांचे आई वडील तर एवढे खुश झाले, कधी जाऊ शकले नसते. हे बघा, एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी आहे, मोढवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय येणार? हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. आई तुझ्या आहे ना, त्याचा सत्कार करू यांद्र नारळ त्याच्या डोक्यात फोडतो ते. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक तुटती त्याच्यात सगळं माझं वाटोळ होते. मी चांगलं माझ्या लोकांना समजून सांगतोय आणि मोकाट जनावरांना पकडा. तुला माहिती नाही, कनेरीकरांना विचार, इथली मोकाट जनावरं आम्ही चार पाच ट्रॅक्टर आणि तुम्ही पण आहेत, राहुल तू पण आहे, इथं आम्ही ताणू ताणू पकडली, ती पकडून उजनीच्या पलीकडे सोडली. काय सांगायचं, ती काळ होता. आणि आता मला सांगतो तुम्हीच पकडा.
नाही, माझंच काम आहे, मी ते भिंतीचं काय करायचं ते करतो, काळजी करू नको. आत्ता काही पैसे दिलेले आहेत आणि मार्चच्या नंतर नवीन ह्याच्यामध्ये काही पैसे देणार आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आपल्या शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना नासा या अंतराळ संशोधन संस्थेला प्रत्यक्ष भेटीसाठी आपण घेऊन गेलो होतो. त्या माध्यमातून काय माझा हेतू आहे, त्या विद्यार्थ्यांना विज्ञान आणि अंतराळ संशोधनाबाबत संशोधनाची वृत्ती त्यांची वृद्धिंगत होण्याला मदत होणार आहे. ह्याच्यातनं उद्याच्याला एखादा सायंटिस्ट निर्माण होईल, ह्याच्यातनं एखादा उद्याच्याला कुठल्या कुठं पोहोचेल. त्याच्यामध्ये स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र ही संकल्पना संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवून तिथं आधुनिक अत्याधुनिक सुविधा पुरवण्याचं आपलं सगळ्यांचं काम आहे. मॉडेल स्कूल अंतर्गत मी पाच वर्षात ह्या पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार शाळा शंभर टक्के विकसित करायचं ठरवलेलं आहे. दरवर्षी चारशे शाळा, चारशे गुणिले पाच दोन हजार, त्याला डीपीसी मधनं निधी देणार. डीपीसीचा निधी माझ्याकडे आता चौदाशे कोटी असतो, या वर्षी आणखीन जास्त मी वाढून घेणार, सगळ्यांनाच देणार, त्याच्यात आपल्यालाही वाढेल. या प्रकारे आपली पूर्वीच्या शाळा आणि आताच्या जी माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळा, कारण तिथे गोरगरिबांची मुलं शिकतात, त्याच्यामुळे त्यांनाही इतरांच्या स्पर्धेमध्ये उतरण्याच्या करता उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. पुणे ग्रँड टूर काल आम्ही त्याचा समारोप केला. अहो सगळे रस्ते असे चकाचक करून टाकले. सायकली ज्या भागातनं जाणार होत्या ना, साडेचारशे किलोमीटर लांबचे रस्ते माझ्या मावळ तालुक्यातले, मुळशी तालुक्यातले, बारामती तालुक्यातले, पुरंदर तालुक्यातले, राजगड तालुक्यातले, भोर तालुक्यातले, पुणे पिंपरी चिंचवडचे झाले ना चांगले. पाच दहा वर्ष रस्त्याला काय होणार नाही असे टार रोड झाले, एकदम चकाचक. म्हणजे माझा दुहेरी दुहेरी हेतू असतो, एक तर टुरिझम वाढवावं. पर अडो चाळीस देशातले सायकल स्वार आले होते, तुम्ही बघितलं नाही तर एक एक कोटीच्या सायकल आहेत त्यांच्या. सामरे तिच्या आयला ही असलं वेळ म्हणजे रस्ते टार करायचे आणि पडत त्या रोडला जुळणारे इतर रस्ते त्याला स्पीड ब्रेकर करेल की तो तिकडून येताना मेन रोडला स्लो चालेल, परंतु मेन रोडला स्पीड ब्रेकर केल्यावर त्या रोडचा काही अर्थच नाही. आता आपला यवतवरून आम्ही सॉरी पाटसवरून आम्ही बारामतीपर्यंत येतो किंवा आमच्या पिंपरीपर्यंत येतो, त्या रस्त्याला जर स्पीड ब्रेकर केले तर त्या रस्त्याला उपयोग काय? त्या रस्त्याला जे रस्ते जोडले जात आहेत ते हळूच तिथं जोडल्या जोडताना ते स्पीड ब्रेकर होऊन त्याला जोडले जातील, अशी व्यवस्था करायची असते. आपण पण आता जरा वाहतुकीचा सेन्स म्हणजे ट्रॅफिक सेन्स हे पाळला पाहिजे.
त्याच्यामध्ये गट तर बाजूला ठेवा, कुठेही रुसवे फुगवे बाजूला ठेवा आणि काही काही काहींना लांब पुढचं बोलायचं. आणलं की नाही तिकीट? तुझ्या आईला तू कशाचं तिकीट आणलंय? काय देवळात वाजवायची घंटा आहे तिकीट म्हणजे? पण उगीच काहीतरी दुसऱ्याला उचकायचं, काहीतरी बोलायचं, काहीतरी आवाज टाकायचा आणि काय काहींचा आवाज असा, ती तर लय पुढचं बोलून टाकतात. काय टाकायचं? तसं कुणालाही बोलायचं नाही. सगळ्यांना वडगावची पण लोक आपलीच आहेत, मोरगावची पण आपलीच आहेत, त्या सगळ्या गणातली गटातली सगळी आपलीच लोक आहेत. बारामती या सगळ्या तुमच्या जनतेच्या प्रेमाच्या बळावर मी ही कामं गतीनं आणि धडाडीनं करतोय. तुम्ही सगळे माझ्या पाठीशी आहात म्हणून मी हे सगळं करू शकतो. त्या तुमचा सगळ्यांचा प्रेम, विश्वास हा खरी माझी शक्ती आहे आणि हीच माझी सगळ्यात मोठी प्रेरणा देखील आहे, हे मी विसरू शकत नाही. आणि
ठिकाणी बोलत असताना सांगितलं, आम्ही हेलिकॉप्टरमध्ये उतरलो त्यावेळेस बाबा देखील, बाबा आत्राम मला म्हणाले, आम्हाला वाटत नव्हतं, पाऊस होता, ढग होते, आता हेलिकॉप्टर कसं यायचं आणि मग कसं उतरणार, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चिंतेत होतो आणि कदाचित कार्यक्रम आता कॅन्सल होईल आणि आमचा आम्हालाच इथं भूमिपूजन करावं लागेल का काय, अशा प्रकारची शंका त्यांना आली. येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस हेल-, ऍक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत, त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते. माझ्या उजव्या बाजूला उदय सामंत भेटलेले होते, मला म्हणले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली. मग म्हणलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली. मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु एकंदरीतच सगळ्यांनीच काळजी घ्यायची असते. मगाशी निवेदकांनी बोलत असताना सांगितलं, आम्ही हेलिकॉप्टरमध्ये उतरलो त्यावेळेस बाबा देखील, बाबा आत्राम मला म्हणाले, आम्हाला वाटत नव्हतं, पाऊस होता, ढग होते, आता हेलिकॉप्टर कसं यायचं आणि मग कसं उतरणार, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण चिंतेत होतो आणि कदाचित कार्यक्रम आता कॅन्सल होईल आणि आमचा आम्हालाच इथं भूमिपूजन करावं लागेल का काय, अशा प्रकारची शंका त्यांना आली. येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. अहो म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस हेल ऍक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत, त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते. माझ्या उजव्या बाजूला उदय सामंत भेटलेले होते, मला म्हटले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली. मग.